नमस्कार, आठवण या चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज सगळ्यांच्या आठवणी जशा आपण ह्या आठवण चॅनलवर संग्रहित करतो की आपण सांगतो, दाखवतो, तसं आज मला पण वाटलं की ह्यांच्या आठवणी ऐकून आपणही आपल्या दोन चार आठवणी सांगाव्या, म्हणून मी आज उपस्थित झालेली आहे. तरी मी कृष्णमूर्ती पद्धतीने ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करते. मी एक अभ्यासक आहे. तेव्हा मला असं वाटतं की माझ्या आयुष्यात ज्या काही आठवणी ह्या संदर्भातल्या आहेत समोर ठेवाव्यात, त्यानुसार मी आपल्याला काही आठवणी सांगू इच्छिते. मा माझ्या माहेरी असताना आमच्याकडे खूप ज्योतिषाची पुस्तकं होती, म्हणजे मोठमोठी ज्योतिषाची पुस्तकं होती. शाळेत असताना, कॉलेजमध्ये असताना त्या सर्व पुस्तकांची उजळणी झाली, ते पुस्तकं वाचनात आली. त्यामुळे झालं काय की त्या ज्योतिषशास्त्राची मला आवड लागली. तो अभ्यास करत करत पुढे काही दिवसानंतर माझा विवाह झाला, संसार सुरू झाला. पण मला काही त्या ज्योतिषशास्त्रातून समाधान मिळेना, कारण ज्या घटना, कुठलीही घटना घडताना पिरियड सांगता येणं फार महत्त्वाचं असतं की ह्या ह्या कालावधीत होईल, अगदी करेक्ट नाही पण त्याच्या आसपास तरी यावं असं माझं मन मला सांगायचं, आणि त्यात मी समाधानी नव्हते. त्यामुळे नंतर मी ते सगळं सोडून दिलं. की नऊशे चौऱ्याण्णवची गोष्ट, माझी एक मैत्रीण तिथे होती कोथरूडमध्ये, तर ती म्हणाली माझ्याबरोबर येशील का तू? म्हटलं आणि गेलो. त्यांनी काय पत्रिका दाखवायची त्यांना ती दाखवली. नंतर ते वाघ सर माझ्याजवळ आले आणि मला म्हणे तुम्हाला ज्योतिषशास्त्र येतं का हो? मी म्हटलं नाही हो. ते म्हणे नाही, तुम्हाला ज्योतिषशास्त्र नक्की येत असणार, असं त्यांनी नुसतं माझ्या चेहऱ्याकडे बघून सांगितलं. त्यांची माझी ओळख नाही, काहीच नाही. मग मी शेवट कबूल केलं की माझं पारंपरिक पद्धतीने मला थोडंफार नॉलेज आहे. मग तुम्ही का सोडलं मध्ये आधे, का तुम्ही आता नाही का म्हणालात? ताईना एखाद्या घटनेची वेळ सांगता येणं, त्याच्या आसपास जरी जाता आलं तरी चालेल, पण ते मला देता येईना. त्याच्यामुळे मी त्या शास्त्राकडे थोडं, मला आता काही तशी इच्छा पण नाही. ते त्यानंतर वाघ सर म्हणाले तुम्हाला माहीत आहे का कृष्णमूर्ती पद्धती? असं म्हटल्यावर मी म्हटलं नाही, मी कृष्णमूर्ती पद्धती हा शब्दसुद्धा आज पहिल्यांदाच ऐकते, मला सर अजिबात नॉलेज नाही आहे त्याचं काहीच. तर त्यामुळे कृष्णमूर्ती पद्धती ही अशी आहे की त्याच्यातनं तुम्हाला एखाद्या घटनेचा पिरियड, एखाद्या घटनेची वेळ सांगता येते. वाघ सरांनी मला काय सांगितलं, म्हणजे मला बुधवारी हाफ डे असतो, तर तुम्ही चार वाजता याल का माझ्याकडे, एक तासभर मी तुम्हाला याची माहिती करू. मी हो म्हणलं, पण तसं काही फार आम्हाला जमलं नाही. दोनच बुधवार मी गेले, त्याच्यानंतर त्यांना अडचणी, मला अडचणी, नाही जमलं. पण त्या दोन बुधवारमध्ये त्यांनी मला कृष्णमूर्ती पद्धती म्हणजे काय, पारंपरिकमध्ये आणि ह्याच्यात काय फरक आहे हे मात्र समजावून सांगितलं. आणि त्यांनी पुस्तकांची, कृष्णमूर्ती पद्धतीच्या पुस्तकांची नावं लिहून दिली, घेऊन या. आणि मी त्यानुसार केलं. अप्पामान चौकातमध्ये पुस्तकं आणली, त्याचा अभ्यास केला.
तसंही पारंपरिक पद्धतीने मला बऱ्यापैकी बेस माझा तयारच होता, पण कृष्णमूर्ती पद्धतीने ह्याच्यात जो फरक आहे तो मी जाणून घेतला आणि तो मी अभ्यास केला. उत्सुकता होती की खरंच पिरियड देता येतो का, खरंच वेळ देता येते का, ते मी हळूहळू चेक करू लागले. एक छोटीशी घटना बघायची, दुसरी बघायची, असं करता करता मला खरंच ते सापडलं. आणि जे हळूहळू अभ्यास चालूच ठेवला, माझा जॉब, माझं घर चालूच होतं. आता मी त्याच्या पुढच्या आठवणी तुम्हाला अशा सांगते की दोन हजार तीनमधली घटना आहे. दोन हजार तीनमध्ये आमच्या एक नात्यातले, अगदी जवळच्या नात्यातले होते, ते आजी साधारण पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशीच्या होत्या. त्यांना एक दीड महिना झाला ॲडमिट केलं होतं. माझे मिस्टर मी आम्ही दर रविवारी त्यांना भेटायला जात होतो, कारण आमचे जे रिलेटिव्स त्यांना कुठून काय कळलं मला माहीत नाही, पण ते त्यांनी मला विचारलं की तुला ज्योतिष सांगता येतं का? म्हटलं फारसं नाही, पण मी अभ्यासक आहे ज्योतिषाची. तर ते म्हणाले मग असं असं तिचं तू सांगू शकशील का? तर मी म्हटलं पहिली गोष्ट अशी आहे की आमच्या ज्योतिषशास्त्रात आम्ही मृत्यू हा कुणाचा सांगत नाही, अशा ह्याच्यात सांगायला काय हरकत आहे का? म्हणून त्यांनी मला कन्व्हिन्स केलं. मी शेवट तयार झाले. मी त्यांना म्हटलं आजींची पत्रिका आहे का आपल्याकडे? ते म्हणाले नाही गं, काहीच नाही आहे. मग म्हटलं मी कशावरनं सांगणार आता, पण माझं तर नॉलेज पत्रिकेवरनंच आहे ना. तर ते म्हणाले की माझी पत्रिका आहे, म्हणजे त्यांच्या मुलाच्या पत्रिकेवरनं आईचं मृत्यू सांगायचा होता. कठीणच काम होतं आणि हे मी पहिल्यांदाच बघत, मी कधीच केलेलं नाही आणि हे काढण्यासाठी काय लागतं हेही मला माहीत नाही. मी अभ्यासकच आहे तशी पण. त्यानंतर पूर्वीच्या काळात आता कसं आपल्या ह्याच्यात सॉफ्टवेअर्स आहेत वेगळे, तेव्हा काहीच नव्हतं. मला अपबळण चौकात जाऊन त्या सालचं पंचांग आणायचं, त्याच्यातनं ते ग्रहांचे सगळे उतरवून काढायचे, मग त्याच्यातून मी पत्रिका बनवायची. पण ती पत्रिका मी परफेक्ट बनवायची, कृष्णमूर्तीच्या पद्धतीत जशी आहे तशी. पण ते त्याच्यानंतर तो संपूर्ण त्यांचा जो स्टडी होता म्हणजे काय माहीत नाही, मी साक्षात परमेश्वराची मदत घेतली. कृष्णमूर्ती हे आमचे गुरु आहेत, हे कृष्णमूर्ती पद्धती कृष्णमूर्ती सरांनी काढलेली, त्यांचे आशीर्वाद घेतले आणि मी अभ्यासाला लागले. म्हटलं आता आपलं ही परीक्षाच आहे, प्रयत्न तर करूयात आपण. तास, दोन तास, तीन तास गणित होतं त्यावेळेला, काही मोबाईल नाही, मोबाईल नव्हते, काहीच नव्हतं. माझ्याकडे तर साधा कॅल्क्युलेटर पण नव्हतं. त्यामुळे मला गणित आणि ज्योतिषशास्त्र हे लोकांना वाटत असेल हे काय आहे, पण ज्योतिषशास्त्र हे निव्वळ गणित आहे. एक प्लस एक दोनच, वन प्लस वन, तसंच हे गणित आहे आणि लॉजिक आहे.
गणित प्लस लॉजिक म्हणजे मॅथमॅटिक्स आणि लॉजिक ह्याचं मिश्रण म्हणून ज्योतिषशास्त्र आहे. महादशा, अंतर्दशा, विदशा, सूक्ष्म हे सगळं गणित आहे, निव्वळ गणित आहे. एक स्टेप चुकली तर तुम्ही चुकलात. मग तुम्ही म्हणाल मग इतरांची भविष्य वेगवेगळी का बरं येतात, गणित आहे तर यायलाच हवं ना एकच एक भविष्य, ह्या ज्योतिषाचं वेगळं त्या ज्योतिषाचं वेगळं असं का होतं? हे पण बरोबर आहे त्यांचा प्रश्न. काय होतं, तर्कशास्त्र आहे, लॉजिक म्हणजे तर्कशास्त्र. प्रत्येक माणूस त्या विषयाबद्दलचा तर्क तसा वेगळा असू शकतो. मॅथेमॅटिक्स एकच आहे पण तर्कशास्त्र हे वेगवेगळं असू शकतं. प्रत्येकाच्या बुद्धीनुसार तो तर्क चालवणार, त्यामुळे ते वेगळं होऊ शकतं. तीन चार पाच तास गणित करत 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 गेले. शेवट मी मेथडनी माझ्या माझ्या पद्धतीनुसार मी काढलं. मी काढून आमच्या मिस्टरांना दिली तारीख, पण म्हटलं आता आपल्याला जायचं आहे ह्या रविवारी, तुम्ही हा विषय काढू नका प्लीज, हा त्यांना दर्शवू पण नका, कारण मला काही मनापासून सांगायची इच्छा नाही आहे. भेटल्यावर त्यांनी विचारायचं ते विचारलंच, आणि त्यांनी नुसतं विचारलं नाही, त्यांनी माझ्याकडनं रायटिंगमध्ये लिहून घेतली डेट. तुला काय वाटतं? मी म्हटलं हे बघा, मी अभ्यासक आहे, मी पूर्ण स्टडी झाला असं कधी कबूल करणार नाही. प्रत्येक माणूस हा शास्त्र हे इतकं मोठं असतं की तुम्ही किती अभ्यास केला तर ते कमीच असतं, तो अभ्यासकच असतो. स्वतःला तुम्ही फार मोठं समजूच शकत नाही, कारण शास्त्रापुढे कुठलाही माणूस कमीच असतो. त्यांनी तारीख लिहून घेतली. गेल्याचं कळलं, ते होते हे जाऊन आले. नंतरच्या त्याला गेलो तर काय झालं, तिथे माझ्याभोवती खूप जण सगळे जमा झाले. माझ्या डोक्यातच नाही बाकी काही, माझ्या डोक्यात एवढंच की आपल्याला उशीर झाला, आज त्या बाई जाऊन जवळ सात आठ दिवस झाले, नंतर आपण जातोय आजी जाऊन, म्हणून हे सगळेजण आपल्याला रागवलेत का, असं आपलं माझ्या तर्क. तर मग त्यांनी सांगितलं नाही असं काही नाही, पण हे बघ तू लिहून दिली तारीख आणि हे किती करेक्ट आलं, तू कसं काय एवढं बरोबर काढू शकतो? मी बऱ्याच जणांना विचारलं पण तुझ्या आसपास पण काही असं आलेलं नाही आहे, तू कसं काय एवढा? म्हटलं हे माझं नाही काही, हे कृष्णमूर्ती सरांचं, म्हणजे त्यांना हे क्रेडिट जातं, मला क्रेडिट जात नाही. परमेश्वराला, परमेश्वराशिवाय तर काहीच होऊ शकत नाही असं मी म्हणलं. म्हणजे त्या गेल्या हे दुःखद घटना होती, हे सगळं खरं आहे, पण क्षणभर काही ना मला खूप आनंद झाला, अरे वा, आपण त्याच्या आसपास नाही करेक्ट केलो. मी असं कधीच म्हणणार नाही किंवा चॅलेंज देणार नाही की मी मृत्यू काढू शकते किंवा असं. हे सगळं योगायोगाच्या गोष्टी आहेत, साक्षात परमेश्वराची लीला आहे, त्यांचा पाठिंबा आपल्याला लागतो. नंतर जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मस्थळ ह्यात एक जरी थोडीशी चूक असेल तरी मिळू शकते. या सगळ्याच्या गोष्टी तेव्हाच ही घटना आपली बरोबर सापडू शकते. आणखीन एक पुढची आठवण मला याच्यातनं असं सांगायची आहे. माझ्या मिस्टरांच्या ऑफिसमध्ये एक मुलगा जॉबला होता त्यांच्याबरोबरच. तर त्यांनी यांना विचारलं की काकू पत्रिका बघतात, ठीक आहे म्हणे मी रविवारी येतो. मग तो त्याच्या भावाला घेऊन रविवारी आला.
अर्थातच मला इतर पत्रिका कुठलीच चालत नसायची, मी माझ्या पद्धतीने काढणार, मला वेळ लागायचा. कारण जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मस्थळ दे मला आणि पुढच्या रविवारी ये तू. मी संध्याकाळी जाऊन आप्पा वळण चौकात त्याचं पंचांग आणलं, त्याच्यावरनं पत्रिका बनवली मला हवी तशी, काय आहे काय नाही. त्याच्या पुढच्या रविवारी तो त्याच्या भावाला घेऊन आला. पत्रिका बघितल्यावर मी त्याला त्याच्याशी बोलले की तुमचा काय प्रश्न आहे, तरी मी पुन्हा एकदा विचारला. ते म्हणाले असं नाही काकू, माझा प्रश्न असा आहे की माझा हा जो भाऊ आहे हा इंजिनियर आहे आणि कायम डिस्टिंक्शनमध्ये पास झालेला आहे, कधीच त्याला कमी मार्क नाहीत, कधीच. इंजिनियर होऊन सात आठ वर्ष झालेली आहेत, पण त्याला आज जॉबचा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे म्हटलं. मी म्हटलं तुझी पत्रिका मी अभ्यासलेली आहे आणि मी त्यांना सांगितलं की तुमच्या मनात काही वेडेवाकडे विचार येतात, निगेटिव्ह विचार येतात. तर तो म्हणाला हो. मग त्याच्या भावाला शेवट जाताना मी म्हणलं की तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या, कारण ह्याच्या मनात आत्महत्येचे विचार त्याचे खूप जोरात चालू आहेत, कुठल्याही मिनिटाला तो काही करू शकेल, तुमचं घरातल्या सगळ्यांचं त्याच्यावर लक्ष पाहिजे. हे मी त्याच्यासमोर नाही सांगितलं, त्याच्या भावाला वेगळं बोलावून सांगितलं. मग मी पत्रिका बघून त्याला सांगितलं की बाबा तुला वारंवार तुझं जॉबला सिलेक्शन होतं का आणि तिथे तुला जॉब न मिळता कुणीतरी दुसराच घुसवला जातं का? तो मग हो काकू माझं असंच होतंय, आज सात वर्ष हेच चाललंय, सगळीकडे एकाही ठिकाणी त्याला नाकारले नाही, सगळीकडे सिलेक्शन होतंय. जॉबला दोन दोन दिवसांनी जॉईन व्हायला गेला डबा घेऊन की तो रिटर्न येते, कुणीतरी त्याचा वशिलाचा माणूस घुसवतो की तो परत आला. हे सात वर्ष चालू आहे, साधी सोधी गोष्ट नाही सात वर्ष हे चालू असणं. त्याच्या घरातले हैराण झालेत, आई वडील त्याला बोलायला लागलेत वेडवाकडं की काय तुझं इंजिनिअरिंग उपयोग, तुला जॉब साधा मिळत नाही वगैरे. हे आपल्याला आयडिया आहेच आहे की काय होऊ शकतं. त्यामुळे तो डिप्रेशनमध्ये चाललेला होता, आत्महत्या करण्याच्या मार्गावर लागलेला होता. सगळे ज्योतिषी त्यांनी पालथी घालून झालेले होते, वेगवेगळ्या मन मंत्रशास्त्र, अमुक मांत्रिक वगैरे सगळं करून झालं होतं त्याचं, पण त्याला कुठेही यश आलेलं नव्हतं. प्रत्येकजण सांगायचं दोन महिन्यात लागेल, एक महिन्यात लागेल, असं त्याला सांगत होते. त्यामुळे आता त्याचा कुणावरच विश्वासच राहिलेला नव्हता. पण केवळ त्याच्या भावाने त्याला आणलेलं होतं म्हणून ते माझ्याकडे आले. अर्थातच माझं पहिलीच गोष्ट माझी अशी की मी जे सरळ दिसतं ते सांगते, कधी खोटं सांगत नाही की गोडगोड बोलत नाही. तुम्ही माझ्याकडे आलात ते सहन करण्याची ताकद असेल तर या, नाही तर येऊ नका, हे स्पष्ट माझं मत असतं. पण आपल्याकडे एखादा माणूस येतो तेव्हा तो निर्णय घ्यायला आलेला नसतो, त्याला आपल्याकडनं काहीतरी मिळावं ही अपेक्षा असते.
आणि जर आपण त्याला गोड सांगून भुलवलं ते चूक आहे ना. त्यानुसार मी त्याला बघून सांगितलं, तुला अजून सव्वा वर्ष नोकरी लागणार नाही. त्याला पिरियड काढून दिला. ह्या आठवड्यात सव्वा वर्षांचा तो पिरियड होता, या आठवड्यात तुला जॉब लागेल आणि तो जॉब तुला इतका सुंदर लागेल की तुला फॉरेनला जॉब लागेल, तुला जवळजवळ पाच वर्षाचा बॉन्ड लिहून द्यावा लागेल आणि त्यानंतर तू आयुष्यात कधी मागे वळून बघणार नाही, इतकं सुंदर तुझं आयुष्य आहे पुढचं. पण हे सव्वा वर्ष तुला काढणं भाग आहे ना, मग तू हे मनातले विचार कसे आणून चालतील, पुढचं आयुष्य बघायचं ना तुला, छान आयुष्य आहे, असं त्याला समजावून सांगितलं. पण तरी त्याचा फार विश्वास होता असं मला वाटलं नाही. पण आता आमच्या ह्याच्यानुसार आम्ही काहीतरी तोडगा म्हणा, काहीतरी उपासना परमेश्वराची ती देतो. ती उपासना का द्यायची? ही आत्महत्येचा प्रयत्न करू नये, त्याचं मन स्थिर राहावं, मन स्ट्रॉंग व्हावं यासाठी आम्ही देतो. असं कुठल्याही उपासनेने किंवा ह्यानी घटना बदलत नसते, घटना ही ती तेव्हाच होत असते, पण ह्यानी माणूस बळकट बनतो, येणाऱ्या प्रसंगाला तो तोंड देऊ शकतो. त्यानुसार त्याला मी एक दोन हे दिल्या, तू हे एवढं कर बाळा, पण सव्वा वर्ष तुला करायचे, तू माझ्या भविष्यावर विश्वास ठेवू नकोस, तू तुझे प्रयत्न चालू ठेव. असं मी कधीच म्हणणार नाही की मी सांगितलंय तू सव्वा वर्ष आरामशीर घरात बस, असं नाही. तू तुझे प्रयत्न चालू ठेव आणि त्यानुसार तू वाग. आणि त्यांनी तसेच प्रयत्न चालू ठेवले, पण दैवयोगाने त्याचं तसंच घडत होतं. तो जात होता, परत येत होता, जात होता, हे त्याचं चालूच होतं. त्याच्यानंतर सव्वा वर्ष होऊन गेलं, आम्ही घर बदललेलं होतं. सव्वा वर्षानंतर कुठलं माझ्या लक्षात राहिला तारीख कोणती वगैरे काहीच नाही. तो आणि त्याच्या भाऊ दोघंजणं आले, संध्याकाळच्या दरम्यान आले आणि आमच्या घरी आले. त्या माझे मिस्टर घरात होते, मी नव्हते. तर त्यांनी पेढ्याचा पुडा आणला होता आणि ह्यांना म्हणाले, काकू कुठे आहेत, काकू कुठे आहेत? हे म्हणाले, ती बाहेर गेली. का रे? त्यामुळे त्यांनी हे बघा असं सांगितलं होतं, ह्याच पिरियडला मला जॉब लागला, पाच वर्षाच्या बॉन्ड मी लिहून दिलेला आहे आणि मी फॉरेनला चाललो आहे. आत्ता माझं प्लेन आहे, मला एक मिनटंसुद्धा बसायला वेळ नाही. आणि काकू भेटले असते तर मला इतका आनंद झाला असता, नेमक्या आज त्या नाहीत. तर हे म्हणाले, मी सांगतो तुझा निरोप आणि खरंच छान झालं तुझं झालं ते. नाही म्हणे, खरंच आज त्यांनी मला सांगितलं तसंच घडलं आणि खरंच मला माझ्यावरून त्यांना सांगा की तुमचं खरंच भविष्य खरं ठरलं आणि मला खूप आता ह्याच्यापुढे मला मागे वळून बघायचं नाही, हेही त्यांचं पुढचं भविष्य मला आठवत आहे आणि त्या ह्याच्यावर मी आता आनंदाने राहणार आहे. एक आठवण अशी आहे ती मला आजही आठवते की आमच्या घरात माझा मुलगा ग्रॅज्युएट झाला. ग्रॅज्युएट झाला, तो काही फार हुशार नव्हता, चोपन्न पंचावन्न टक्के वगैरे मिळाले मार्क. अर्थात ग्रॅज्युएशन झाल्यानंतर पुढचा प्रश्न असतोच की आता पोस्ट ग्रॅज्युएशन कशात करायचं, काय करायचं. त्याच्यानुसार आमच्या घरात सगळेजण माझ्याजवळ बसले की आता बघ बाई तू काय करायचं पुढं व्हायचं. ते मी त्याची पत्रिका पाहिली आणि सांगितलं की हा एम बी ए होईल, ह्याला एम बी एला ॲडमिशन मिळेल आणि हा एम बी ए होईल. असं म्हटल्यावर आमच्या घरातले सगळे हसायला लागले मला, काय बोलतेस तू, तुला कळतं का काय एम बी एचा अर्थ तरी? म्हटलं का, काय झालं? म्हणे एम बी एला किती पर्सेंट मार्क लागतात माहीत आहे तुला? ह्याला जर पंचावन्न पर्सेंट मार्क्स असतील तर ह्याला कशी काय ॲडमिशन मिळेल एम बी एला? शक्य तरी आहे का? काय तू सांगतेस? मला माहीत नाही, पण ह्याच्यात एम बी ए दिसतं, तो होईल एम बी ए. मग आमच्या बंधुराजांनी आणि सगळ्यांनी विचारलं की मग त्याला काय डोनेशन वगैरे द्यायला लागेल का, तू एवढं अगदी खात्रीशीर सांगतेस तर. म्हटलं मला तर असं काही दिसत नाही, डोनेशन वगैरे काही नाही त्याला, ह्याच्यातच मार्क्स जे पर्सेंटेज वाईज जरी नसलं तरी त्याच्या मेरिटमध्येच त्याचं नाव येईल आणि त्याला ॲडमिशन मिळेल, एकही रुपया डोनेशन द्यायला लागणार नाही असं मला ह्याच्यात दिसतंय. आणि कॉलेजची फी भरायला लागेल हे ठीक आहे, पण डोनेशन मात्र नाही द्यायला लागणार असं मी सांगितलं. सगळ्यांनी माझी खिल्ली उडवली थोडक्यात की तुला काही कळत नाही, काय चाललं आहे आज जगात, काय. मी फार काही म्हटलं मला तुम्ही विचारलं, मी उत्तर दिलं, विषय संपला तिथेच. त्याच्यानंतर आमच्या मुलांनी दोन तीन ठिकाणी फॉर्म भरले, इंटरव्ह्यू दिले, असं चालू होतं त्याचं. एक दिवस त्यालाही बरं नव्हतं, मलाही बरं नव्हतं, मी घरीच होते, ऑफिसला गेले नव्हते, आणि त्याला माझ्यापेक्षा त्याला खूप ताप होता. आणि त्याच वेळेला एम आय टी कॉलेजमध्ये त्याचा इंटरव्ह्यू होता, ह्याचा एम बी एच्या ह्याचं सगळे एक्झाम्स होत्या, त्याचे बरेच राऊंड असतात, तसं त्याची परीक्षा होती. मग तो म्हणा त्याला म्हटलं आता नको जाऊ, तुला बरं नाही तर कशाला जातो. तर म्हणाला नाही आई, जायला तर हवं. त्याने स्वेटर बिटर घालून तसंच तो गेला परीक्षेला. काय इंटरव्ह्यू देऊन आला त्याचं त्याला माहिती, कारण तो मला मलाही कळत असेल तर इतका ताप होता त्याच्या अंगात. तो इंटरव्ह्यू देऊन घरी आला, म्हणाला आई या या दिवशी त्यांचा रिझल्ट आहे एम आय टीचा. आणि एक ठीक आहे म्हटलं. त्याच्यानंतर ज्या जो रिझल्टचा दिवस आला तेव्हा ह्याचं फळ्यावर नाव दिसलं. हा आला बघून, आई अगं माझं नाव आहे तिथे. तर बाकी घरातले म्हणायला लागले हे आमचे हे आमच्या बंधुराज छे असं असं चल, म्हणून परत सगळेजण बघायला लागले, तर खरंच नाव होतं. मग ते तिथले कराड सर म्हणून प्रिन्सिपल आहेत, त्यांना भेटले आणि विचारलं कधी फी भरायची, काय डोनेशनचं काही. ते म्हणजे डोनेशनचं नाही, त्याला मेरिटवरच मिळालेलं आहे आणि तुम्ही ॲडमिशन ह्या तारखेपर्यंत घ्या.
आणि सगळेजण आले आणि सगळेजण माझ्यापुढे हात टेकून बसले की अरे तू काय म्हणले ते खरंच त्याला ॲडमिशन मिळाली? नो, मी म्हणलं होतं ॲडमिशन मिळणार आहे. एकही रुपया डोनेशन न भरता आज तो एम बी ए झाला. नाही, फर्स्ट क्लासमध्ये नाही झाला, त्याच्यातसुद्धा तो सेकंड क्लासमध्येच आला. छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न टक्के काहीतरी पडले त्याला, पण व्यवस्थित एम बी ए झाला, एकही वर्ष वाया न घालवता. अशा रीतीने तेही भविष्य माझं भविष्याची माझी आठवण होती ती मी तुम्हाला सांगितली. शास्त्रामध्ये काय आहे, अनेक प्रकारच्या म्हणजे आपल्या जे प्रश्नकुंडली हा एक विभाग आहे. प्रश्नकुंडली म्हणजे काय की एखाद्याकडे जर कुंडली नसेल तर त्यांनी जर प्रश्न विचारला ती वेळ बघायची, तो दिवस बघायचा आणि त्याच्यावरनं कुंडली मांडायची आणि भविष्य सांगायचं. हे प्रश्नकुंडलीचं हे मर्म आहे. तर प्रश्नकुंडलीची दोन मी आठवणी सांगते. तर एकदा काय झालं, आमच्या शेजारी एक मुलगा राहत होता. तो मी आपली सहज रांगोळी वगैरे काढत होते तेव्हा तो बाहेर निघाला होता. तर तो मला, काकू काकू माझं काम आहे तुमच्याकडे एक. म्हटलं बोल की रे बाळा. तर म्हणाला एक दोन मिनटं आत या ना. म्हटलं काय रे? तर म्हणाला आज मला जरा महत्त्वाचा दिवस आहे, तर माझं काम होईल का, आजचा दिवस मला कसा जाईल बघता का जरा. तर असे जे प्रश्न आहेत छोटे मोठे, लाईट कधी येतील किंवा असे जे प्रश्न आहेत तात्कालिक प्रश्न, ते तुम्ही प्रश्नकुंडली मांडू शकता. तर मी लगेच प्रश्नकुंडली काढली आणि बघितलं तर मला काही फार पॉझिटिव्ह दिसलं नाही. मी त्याला म्हटलं अरे बाळा तुझं काम नाही होणार आज, तुझं काय महत्त्वाचं काम ते होणार नाही आणि मला ह्यात दाखवते, तू हसू नको, पण मला दिसतंय ते मी तुला सांगते की आज तुला आतमध्ये जावं लागेल. तुम्ही आतमध्ये म्हणजे काय? अहो म्हटलं काहीतरी तू छोटा मोठा गुन्हा करशील, पोलीस तुला पकडतील, थोडा वेळ डांबून ठेवतील आणि संध्याकाळी सोडून देतील. तो जरा घाबरला, काय सांगताय काकू असं भविष्य, मला ह्याच्यात दिसते ते मी सांगितलं बाबा. ठीक आहे. तो गेला, तो घाईतच गेला, ते सगळं ऐकून त्या मूडमध्येच गेला. बहुतेक तो पाकिट घरात विसरूनच गेला. तो ह्याच्या रेल्वेने जायचा, तर त्याला उशीर झाला, माझ्याकडे वेळ घालवला पाच दहा मिनटं, त्यामुळे पुढे उशीर झाला त्याला. वेळ झाला, ट्रेन नेमकी ट्रेन आली, लगेच निघते ट्रेन, दोन मिनिटाच्यावर थांबत नाही. तो तसाच गाडीत चढला की त्याला वाटलं आता तिकीट काढायला वेळच नाही आपल्याला, आणि तो पटकन त्याच्यात चढला. ट्रेनमध्ये चढल्यानंतर टी सीनी दहा बारा माणसांना पकडलं, त्याच्यात हा पण निघाला. हा निघाला, ह्याला असं वाटलं आपण पैसे देऊन मोकळं व्हावं, म्हणून तो खिशात बघायला लागला तर पाकिट नाही.
म्हणजे जो काय दंड होता शंभर रुपये दोनशे रुपये काय असेल तो तो द्यावा आणि मोकळं व्हावं. तर खिशात पाकिटच नाही. पाकिट कसं काय, त्याला काय वाटलं गाडीत चढताना कोणीतरी मारलं पाकिट. झालं, ते दहा बारा माणसांना ठेवलं बाजूला पोलिसांनी. आणि संध्याकाळी मग त्यांनी मित्राशी कॉन्टॅक्ट केला एखाद्या, त्याला बोलवलं, त्यांनी पैसे दिले ह्याला आणि मग त्यांना सहा वाजता संध्याकाळी सोडलं. आणि तो जे आला घरी ते माझ्याकडे दार वाजवलं पहिल्यांदा. मला म्हणे, काकू काय सांगताय भविष्य तुम्ही? तर काय रे बाबा काय झालं? हो खरंच माझं काम झालं नाही आणि मला असं असं झालं. मग तू काय केला उद्योग? तर म्हणे हो असं झालं माझं, गाडी आली मला वेळच नाही तिकीट काढायला, विचारलं गाडीत आणि टी सीने पकडलं आणि दहा पंधरा माणसाला आम्हाला ठेवलं की बाजूला. आणि तुम्ही म्हणाला ते झालं की खरं. आणि म्हणे माझं पाकिट पण मारलं, पैसे पण नव्हते. आणि मग माझ्या घरातनं तो त्याच्या घरात गेला तर त्याला पाकिट टेबलवर दिसलं. मग सांगायला, काकू माझं पाकिट आहे, मी घाईघाईत पाकिट विसरलो होतं एवढंच. पण म्हणजे प्रश्नपत्रिकासुद्धा किती करेक्ट उत्तर देते तुमचं, हे याच्यातनं दिसून आलं. तसंच आणखीन एक, त्याच्यानंतर तो मला कधी भेटला तर तो माझ्याकडे बघून हसतो, काय म्हणतं तुमचं ज्योतिष असं म्हणून हसतो तो माझ्याकडे बघून. आणि आणखीन एक मी प्रश्नकुंडलीवर एक आठवण सांगणार आहे. माझे एक कस्टमर आहेत, तर ते त्या बाई त्यांचे मिस्टर मुलगी कुठे दुकानात गेले वाटतं. तिथे काय त्यांनी खरेदी, लहान दुकान होतं, काहीतरी खरेदी केली, सगळं झालं त्यांचं आणि ते निघाले. त्यांच्यावर मुलगी होती नववी दहावीतली. तर ते सगळेजण निघाले, थोड्या अर्ध्या वाटेपर्यंत येत नाही तर तिच्या लक्षात आलं त्या मुलीच्या की माझा मोबाईलच नाही, तो तिथेच विसरला वाटतं. आज मोबाईल मिळत तरी दहा पंधरा हजाराचं तरी असेल ना कमीत कमी. आणि मग बाबा चला आपल्याला प माझा मोबाईलच तिथे विसरला. मग हे सगळे परत आले त्या दुकानाच्या इथे, तर ते शटर बंद करून निघालेच होते. मग ह्यांनी थांबवलं की बघा तुम्ही. मग त्यांनी सगळं पाहिलं, नाही आहे. त्या बाई म्हणाल्या नाही आहे, मोबाईलच नाही आहे तुझा इथे, नाही विसरलेला इथं. मग त्यांना काही समजेना आता कसं काय इथंच आलं होतं, इथंच कसं काय मोबाईल सापडत नाही. मग त्यांनी मला तिथून कॉल केला की ताई तुम्हाला वेळ आहे का? म्हटलं बोला की काय काम आहे तुमचं? त्यामुळे असं असं आम्ही आलो आहे त्या दुकानात, ती मोबाईल विसरली आहे. तिला असं आठवतं की मोबाईल तिथेच राहिला आहे, पण त्या बाईंनी सगळं चेक केलं तो मोबाईल नाही आहे. आता आमचा मोबाईल सापडेल का हा आमचा प्रश्न आहे. मी म्हटलं तुम्ही तिथेच थांबा, दुकान सोडू नका, मी पाच मिनटात प्रश्न प्रश्नकुंडली मांडते आणि तुम्हाला उत्तर देते त्याचं. की त्यांनी विचारलेला प्रश्न किती वाजता विचारला त्यानुसार प्रश्नकुंडली, आता तर मोबाईल आहे त्यामुळे मोबाईलवर मला लगेच बघता येतं. पाच मिनटात मी बघितलं, मला दिसलं की ह्यांना ह्यांचा मोबाईल मिळणार आहे, कुठेही गेलेलं नाही, तिथेच मोबाईल आहे.
मग मी त्यांना फोन केला की तुमचा मोबाईल सापडणार आहे, तो सापडणार म्हणजे शंभर टक्के सापडणार. आणि दुसरी गोष्ट, मोबाईल तिथेच आहे, दुकानातच आहे, कुठेही गेलेला नाही. त्या लेडीज होत्या का? त्या म्हणाल्या हो, त्यांच्याकडेच आहे, त्या तुम्हाला बरोबर सांगत नाही, त्यांना नीट शोधायला लावा, नक्की मिळेल. आणि त्या दरम्यान मी त्यांना एक छोटा मंत्र लिहून पाठवला मोबाईलवर. हा मंत्र तुम्ही बसल्या बसल्या तिथे अकरा वेळा म्हणा की तुमची हरवलेली वस्तू मिळावी म्हणून, आणि नंतर तुम्ही बघा मिळेल तुम्हाला, तुम्ही ते दुकान सोडू नका, एवढं करा. मी सांगितल्याप्रमाणे तो मंत्र त्यांनी अकरा वेळा म्हणला. त्या दुकाना दुकान ती बंद करून बाई निघून गेली होती, पण दुकानावर नंबर होता, ज्या मुख्य मालकीणबाई होत्या त्यांचा नंबर होता. त्या बाईंनी काय केलं, त्यांना फोन केला त्या नंबरवर. त्या नंबरवर फोन केला, तिने उचलला. तिला हे काहीच माहीत नव्हतं, मालकीण थोडी ती होती. तर तिने सांगितलं असं असं या दुकानात आलं होतं, असं असं आमच्या हिशोबाने तिथेच मोबाईल राहिलेला आहे, तर त्या मॅडम तुमच्या इथे ज्या काम करतात त्या नाही आहे असं म्हणाल्या. तर असं नाही होऊ शकत, तर तुम्ही प्लीज बघितलं तर बरं होईल. तर त्या म्हणाल्या मी मुकुंदनगरला राहते, स्वारगेटला, इथे यायला मला अर्धा तास लागेल. त्या म्हणाल्या मी येते, लगेच येते. म्हणजे त्या मालकीणबाईसुद्धा खूप छान होत्या, चांगल्या होत्या. प्राम त्या म्हणाल्या काही काळजी करू नका, मी नक्की येते तिथे. मग त्या तिथे थांबल्या. त्या अर्धा तासात गाडीवरनं आल्या, बघितलं, त्यांना मोबाईल सापडला. त्यांनी लगेच सांग फोन करून मला उलट सांगितलं, मोबाईल मला मिळालेला आहे, त्या बाईंनी मोबाईल मला परत दिलेला आहे. सगळं प्रश्न कुंडलीचं उत्तर बरोबर आल्याचे आठवणी आहेत. तर प्रश्नकुंडलीसुद्धा किती परफेक्ट उत्तर देते हा याचा नमुना आहे. आणखीन असं सांगायचं आहे की माझा हा कृष्णमूर्ती पद्धतीचे मी अभ्यासक आहे आणि हा माझा निव्वळ छंद आहे. माझं कुठंही कन्सल्टन्सी माझी नाही किंवा मी असा अभ्यास जरी केला तरी आता त्याच्यात फार इंटरेस्टेड नाही. तरी कृपया कोणीही माझ्या नंबरवर अथवा आठवण ह्या चॅनलवर मला कॉन्टॅक्ट करू नये, ही नम्र विनंती.